नमस्कार मित्रांनो, मी मुंगुरवाडी रोहित पाटील. माझं एक छोटंसं गाव गडहिंग्लज तालुक्यातील. आज मी तुम्हाला आपल्या गावातील मंदिर दाखवणार आहे. आणि हे जे समोर तुम्हाला मंदिर दिसतंय हे मरगुबाईचं मंदिर आहे. याला आता 2 वर्ष होत आले आहेत, म्हणजे 2 वर्ष झालेच आहेत आता. आणि हे तुम्हाला जे मी आपल्या गावातील मंदिर दाखवणार आहे हे मंदिर आहे भैरवाचं. हे आता मंदिर पूर्ण होत आहे आणि हे जे कळस दिसतोय त्याचं अजून थोडं काम आहे, त्यामुळं अजून झालं नाही पूर्ण, आता होईलच थोडे दिवसात. आणि तुम्हाला मी आज पूर्ण मंदिर आतून कसं आहे, त्याचा हॉल कसा आहे हे सर्व तुम्ही बघून घ्या. एक नंबर मंदिर झालं आहे, दगडाचं मजबूत असं मंदिर झालेलं आहे. तर पायऱ्या कालच या पायऱ्यांचं काम झालं आहे. आणि आतून बघा तुम्ही कसं नेमकं आतला जो मेन गाभारा आहे देवाचा तो बघा, परत हॉल किती मोठा आहे बघा. आणि खरंच एक नंबर असं मंदिर झालेलं आहे भैरवाचं. आतून तुम्ही आता बघूनच घ्या. या भैरी मंदिराची वास्तुशांती पालखी मिरवणूक 10 मे 2025 रोजी होणार आहे. आणि मूर्ती व कलश मिरवणूक सुखर भजन 11 मे 2025 रोजी आणि 12 मे 2025 रोजी धर्मसभा महाप्रसाद होणार आहे. तरी तुम्ही पण या आणि महाप्रसादाचा लाभ घ्या. मंदिर पण बघून जावा आपल्या गावचं. हा मेन गाभारा आहे देवाचा, इथं आत देव असणार आहे. बघून घ्या कसं मस्त झालंय बघा. हे बाहेरून बघा कसं दिसतंय, अगदी कोरीव काम पण दगडावरती जे दिसतंय तुम्हाला ते पण मस्त झालंय. आणि हे साईडून बघा कसं दिसतंय. आता आपण बघूयात आजूबाजूचा परिसर कसा आहे. आणि आता बघूया, आता हे वडाचं झाड दिसतंय आणि पुढे जे ते मोठी झाडं दिसते शोची अशोकाची ते आहे, तिथं हायस्कूल आहे. आणि हा परिसर आहे, हो ग्राउंड आहे पूर्ण. इथं मराठी शाळेची आणि आपल्या हायस्कूलची पोरं खेळतात शाळेतून. आणि हे मागची बाजू आहे भैरी मंदिराची. आणि मागची पण बाजू कशी दिसते बघा, मस्त काम झालं आहे मंदिराचं. आणि आता आपण बघणार आहे, मी आता हा स्टेज दिसत आहे, हा स्टेज आत्ताच बनवला आहे, हा स्टेज केला आहे. आणि हा परिसर ग्राउंड पूर्ण आहे. आणि आता मी आलो आहे आपल्या मराठी शाळेत. मी बालवाडी ते चौथीपर्यंत इथं शिक्षण घेतलं, ती मराठी शाळा आहे. आता इथं सगळे झाडं होती, झाडं लावलेली पोरांनी, ते आता काढल्यात आणि ही जागा अशी ग्राउंड करून घेतली आत.
आपण तुम्हाला आता दाखवणार आहे आपलं दक्षिणमुखी हनुमान मंदिर. हे आपल्या कडालच्या आणि मुंगुरवाडीच्या मध्येच आहे असं म्हणा, चौंदरा या ठिकाणी असं म्हणतात. याही मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आहे. दक्षिणमुखी हनुमान मंदिर चौंदरा या ठिकाणी कडालच्या आणि मुंगुरवाडीच्या मध्यभागी असलेलं मंदिर आहे, सरकारी दवाखान्याच्या वर. आता हे आपण वरून आलो आहे, ही वाट आहे मंदिराला जायला, दक्षिणमुखी हनुमान मंदिर. आणि हे पण मंदिर आता रूप घेत आहे आपलं. आणि मस्तपैकी कळसाचं काम, आजूबाजून ग्रिल बसवल्या त्या खिडक्या, एक नंबर इथं मंदिर झालेलं आहे दक्षिणमुखी हनुमान मंदिर. तुम्ही दर्शन घ्या आपल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिर हनुमानचं. आणि आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला दाखवणार आहे. इथं मला माझ्या आवडती जागा आहे इथं, कारण मला कधी असं वाटलं यावं तर मी इथं येऊन थोडा वेळ तरी थांबून जातोय, कारण इथलं जे वातावरण आहे ते कुठंच वातावरण मी बघितलं नाही. शांत वातावरण आहे, पक्ष्यांची किलबिलाट असते कायम, एकदम शांत वाटतं इथं. ही हनुमान ची मूर्ती आहे बघा छोटीशी. आता तुम्हाला मी मूर्ती काय मूर्तीच नाही आहे या मंदिरामध्ये. आता ह्या दगडामध्येच तुम्हाला हनुमान दिसतो का बघा आणि दर्शन घ्या दक्षिणमुखी हनुमानचं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंटसुद्धा करा आपली मंदिर कसं झाल्यात आपल्या गावची.